सिद्धरामेश्वर महाराज की जय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांना माहिती असणार की आपल्या सोलापूरमध्ये आता श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा जी आहे त्याला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, श्री सिद्धेश्वर महाराजांना मानणारा वर्ग हा फक्त सोलापूर नाही, महाराष्ट्र नाही, तर पूर्ण साऊथ आणि त्यासोबतच भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धेश्वर महाराजांना मानणारा वर्ग. या यात्रेनिमित्त जे आहे भरपूर सारे लोक आता आपल्या श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी सोलापूरमध्ये येत असतात. मित्रांनो, श्री सिद्धेश्वर महाराजांना मानणारा एक जात किंवा धर्माचे लोक नाहीत, तर भरपूर सारे जाती व धर्माचे लोक श्री सिद्धेश्वर महाराजांना मानतात व मोठ्या प्रमाणात व उत्साहामध्ये जे आहेत या यात्रेमध्ये सहभाग घेतात. यात्रेनिमित्त मित्रांनो, श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिराला खूप असे आकर्षक सुंदर सुंदर देखावे जे आहेत ते यावेळेस करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री सिद्धेश्वर महाराजांचा जो तलाव आहे तो परिसर खूपच सुंदर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यासोबतच इथं भरपूर सारे असे मंदिराला आकर्षक लाइटिंगसुद्धा करण्यात आलेले आहे. तुम्हाला इथं जेणेकरून गेल्या वर्षीची जी यात्रा झाली होती तिची तुम्हाला सुंदर अशी दृश्य पाहायला मिळते. तर मित्रांनो, मी आता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील काही महत्त्वाचे दिवस सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला त्या दिवशी करले जाणारे विधी व परंपरा हे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, यावेळेस जे वेळापत्रक होतं ते दहा जानेवारीपासून चालू झालेलं आहे व ह्याचा शेवट जे आहे ते सोळा जानेवारीला होणार आहे. तर मित्रांनो, दहा जानेवारीला म्हणजे पहिल्या दिवशी जे आहे सकाळी अकरा वाजता शेटेवाड्यात योगदंड पूजन आणि त्यासोबतच कुंभारवाड्यातून पाच घागरीची मिरवणूक जी आहे ती काढण्यात येत असते. त्यानंतर न मित्रांनो, अकरा जानेवारी नंदीध्वज व अलंकार यांना जे आहे सजवण्यात येते. तर मित्रांनो, नंदीध्वज हे खूप मानाचे आणि महत्त्वाचे असतात या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये. या नंदीध्वजांना नंतरनं पूर्ण सोलापूर शहरमध्ये जे आहे यांची एक मिरवणूक काढण्यात येत असते व त्यांना फिरवलं जात असतं. तर बारा जानेवारीला नंदीध्वज यांची मिरवणूक काढली जाते व त्यासोबतच अडुसष्ट लिंगांना जे आहे तेलाभिषेक घालण्यात येतं, म्हणजेच ह्या विधीला यन्नी मंजन विधी असे म्हणले जाते. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये जे आहे टोटल अडुसष्ट लिंग आहेत जे पूर्ण सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि याच ठिकाणी जे आहेत हे नंदीध्वज जे आहेत ते जातात व तिथे त्यांना तेलाभिषेक केलं जातं. तर मित्रांनो, हे जे अडुसष्ट लिंग आहेत हे सोलापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही जे आहेत ते मंदिरमध्ये आहेत, तर काही जे लिंग आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी सेपरेटमध्ये जे आहेत त्यांना बसवण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, तेरा जानेवारी सात नंदीध्वज जे असतात त्यांची शहरातून जे आहे मिरवणूक काढली जाते. खूप सुंदर असं आकर्षक त्यांना सजवून जे आहे नंदीध्वजांना ह्यांची मिरवणूक काढली जाते व ह्यांना जे उचलणारे व घेऊन जाणारे नंदीध्वजांना लोकं असतात त्यांना बाराबंदी असे लोकं म्हटले जातात. तर तेरा जानेवारीला मित्रांनो अक्षदा सोहळा आहे आणि याच दिवशी जे आहे नंदीध्वज यांना सजावट करून पूर्ण शहरामध्ये व मंदिर परिसरामध्ये यांची मिरवणूक काढण्यात येत असते. तर मित्रांनो, यांना जे वाहक असतात नंदीध्वजांना, ह्यांना बाराबंदी असं म्हणले जातं. तर मित्रांनो, हे अक्षदा सोहळा जो आहे तो आपल्या श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर यांचा जो येथील संमती कट्टा आहे इथं पार पाडला जातो. अक्षदा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते जमा होत असतात. पूर्ण सोलापूरपासून ते कर्नाटक, आंध्र व त्यासोबतच पूर्ण भारतामधून जे लोक आहेत ते अक्षदा सोहळा पाहण्यासाठी सोलापूरला येतात, श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी येत असतात. तर अक्षदा सोहळ्याच्या दिवशी संमती कट्ट्यावरती जे आहे मित्रांनो, त्या दिवशी श्री सिद्धेश्वर महाराज आणि कुंभार कन्या यांचे प्रतिकात्मक विवाह म्हणजे अक्षदा सोहळा असं पार पाडले जाते. तर या अक्षदा सोहळ्यासाठी मित्रांनो खूप अशी सुंदर इथं सजावट करण्यात येत असते व हेलिकॉप्टरने जे आहे पुष्पवृष्टीसुद्धा जे आहे इथं अक्षदा सोहळ्याला करण्यात येते. तर मित्रांनो, चौदा जानेवारी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जे आहे नंदीध्वजांना सोन्या मारुती मंदिर येथील परिसरामध्ये घेऊन जाऊन त्यांना नागफणी व त्यांच्यावरती आकर्षक अशी रोषणाई केली जाते व त्यानंतर त्यांना जे आहे सायंकाळी नंदीध्वज जे आहे ते आपले होम मैदानावरती आणले जाते व तिथं जे आहे त्यांच्या होम प्रदीपन जे केले जातं व त्यासोबतच अग्निभोवती जे आहेत नंदीध्वज यांना प्रदक्षिणा घातली जाते व त्यानंतरनं जे आहे मित्रांनो भाकणूक म्हणजे तर येणारे जे वर्ष आहे ते कसं जाणार आहे व काय होणार आहे ह्याचा एक अंदाज सांगितला जातो. तर यानंतर मित्रांनो पंधरा जानेवारीला जे आहे शोभेचे दारुकाम हे होम मैदानावरती करण्यात येते. तर याच दिवशी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणातसुद्धा लोकं जे आहेत होम मैदानालासुद्धा येतात, कारण इथं मोठ्या प्रमाणामध्ये फटाके जे आहेत ते फोडले जातात आणि नुसतं नॉर्मल दारूकाम नसतं फा. तर मित्रांनो इथं खूप वेगवेगळ्या प्रकारचे व आकर्षक असे इथं शोभेचे दारूकाम जे आहेत म्हणजेच फटाके फोडले जातात आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे लोकं इथे सहभाग घेतात. यामध्ये जे आहेत तिथं कॉम्पिटिशन म्हणजे एक प्रकारे जे आहे ते लावण्यात जातं व ज्यांचं सुंदर आकर्षक असे शोभेचे दारूकाम होतं त्यांना विजेता म्हणून त्यांना विजेता म्हणून जाहीर केलं जातं. तर मित्रांनो यानंतरनं सोळा जानेवारीला यात्रेची धार्मिक विधीची जी आहे कपडकळीने सांगता करण्यात येते. आणि मित्रांनो अशा प्रकारे जे आहे श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रेची सांगता होत असते. तर मित्रांनो सोलापूरमध्ये श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्व समाजाच्या लोकांकडूनही साजरी करण्यात येत असते, कारण श्री सिद्धेश्वर महाराजांनी बाराव्या शतकातील खूप मोठे असे महाराज म्हणून आपल्या सोलापूरमध्ये जन्मनात आले. ह्याचं आपल्या सोलापूरकरांसाठी खूप मोठं असं भाग्य आहे. महाराजांनी जे आहे आपल्याला नेहमी सत्य, संयम, शिस्त, नम्रता व समानता याचा संदेश दिला आहे. माणसाने आपल्या जीवनात चांगले विचार ठेवावे, चांगले कर्म करावे, सर्वांना प्रेमाने वागावे असे संगत आपल्याला जे आहेत श्री सिद्धेश्वर महाराजांनी सांगण्यात आले होते. भक्ती म्हणजे केवळ पूजा नाही मित्रांनो, तर ती प्रामाणिक जीवन जगण्याचे हे एक साधन आहे असं आपल्याला महाराजांनी शिकवले होते. तर मित्रांनो, आजही आपले सोलापूरकर जे आहेत जीवनामध्ये श्री सिद्धेश्वर महाराजांच्या बद्दलचा जो स्थान आहे खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासोबतच त्यांच्या शिकवण्यामुळे जे आहे आपल्याला चांगले विचार, चांगले आचरण आणि त्यासोबतच समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा जी आहे ती मिळत राहते. आणि श्री सिद्धेश्वर महाराजांच्या जीवनाने आपल्याला हे शिकवले जाते की श्रद्धा, साधेपणा आणि सेवा हाच खरा जीवनाचा मार्ग आहे. तर मित्रांनो, श्री सिद्धेश्वर महाराजांची कृपा अशीच आपल्या सर्व सोलापूरकर व त्यासोबतच भारतीयांवरती राहो ही आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूयात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आपल्याला कॉमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्ही कॉमेंट करू शकता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, भरपूर लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.